आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने इच्छुकांकडून जोरदार मोर्चेबांधणी करण्यात येत आहे. महाविकास आघाडी किंवा महायुतीची उमेदवारी मिळो अथवा न मिळो, काही जण निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. तसेच भाजपचे आमदार समाधान आवताडे यांनी पुन्हा एकदा मतदारसंघात जोर धरला आहे. त्याचप्रमाणे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली नाही तरी कोणत्याही परिस्थितीमध्ये विधानसभेची निवडणूक लढविणारच, अशी घोषणा विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष भगीरथ भालके यांनी केली आहे. तर दुसरीकडे तुतारीची उमेदवारी मिळावी यासाठी वसंतनाना देशमुख, नागेश भोसले, अनिल सावंत यांनी खासदार मोहिते पाटील यांच्या माध्यमातून आटापिटा सुरू केला आहे. तर दुसरीकडे कोणत्याही प्रकारची उमेदवारीची तमा न बाळगता गौरी गणपतीच्या माध्यमातून भक्तिमय वातावरणात श्रीची पूजा करत कार्यकर्तेमध्ये मिळून मिसळून मग्न होऊन बेधुंद होऊन लेझिमवर ठेका धरल्याचे दिसत आहे आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये त्यांची क्रेज वाढत चालली असून आगामी विधानसभा निवडणुकीसाठी परिचारकांच्या भूमिकेकडे पंढरपूरकरांचे लक्ष लागले आहे.